प्रामुख्यानं देशमुख कुटुंबियांची भेट घेतलेली असताना आज अचानक कालच त्यांचा वाढदिवस होता आणि आज ब्लड डोनेशन कॅम्प त्यांनी आयोजित केलं होतं दुर्दैवाची बाब आहे की गेल्या वर्षापर्यंत जेव्हा ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन होत होतं तेव्हा संतोष देशमुख स्वतः जातीने हजर राहायचे आणि गावातील सगळ्या तरुणांनी आणि सर्व जनतेने मिळून निर्णय घेतला होता की दरवर्षी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण हा रक्तदान शिबीर घ्यायचा आज पहिलं वर्ष आहे की त्यांच्या अनुपस्थितीमध्ये ब्लड डोनेशन करतायत लोक आणि मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसादही मिळाले प्रामुख्याने येण्याचं कारण असं की संतोष देशमुखांच्या झालेल्या हत्येनंतर बरेच लोकप्रतिनिधी बरेच पक्षाचे नेते मंडळी येऊन गेले होते मला येता आलं नव्हतं परंतु ज्या दिवशी संतोष देशमुखांची कन्या वैभवी वह वह तिचं मी रिझल्ट बघितला आणि मला खरोखर एक बाप म्हणून आनंद ह्या गोष्टीचा झाला की मला सुद्धा असं वाटलं की ती मुलगी बिचारी घरामध्ये अशी परिस्थिती असताना सुद्धा वडिलांचं छत्र हरवलेलं असताना सुद्धा अभ्यास तिने केला त्याच कालावधीमध्ये ती दुर्घटना घडली होती आणि एवढा चांगला अभ्यास करून पंच्याऐंशी टक्क्याहून अधिक गुण त्या मुलीला मिळाले त्यामुळे खरंतर वैभवचं कौतुक करायला आलं होतं आज ह्या गावामध्ये गेल्या सहा महिन्यापासून शोककाळा आहे खरंतर तिने तिला आनंदही पंच्याऐंशी टक्के गुण मिळाल्याचा व्यक्त करता आला नाही परंतु तिच्या शिक्षणाचा अनेक लोकांनी सांगितलंय की वैभवीला काही शिक्षणासाठी गरज लागेल तर आम्ही देऊ परंतु एक प्रताप सरनाईक म्हणून किंवा तिच्या वडील नसताना सुद्धा मी सुद्धा दोन मुलांचा बाप आहे म्हणून मी एक जबाबदारी घेतलेली की तिला जेवढं शिकायचं असेल आयुष्यामध्ये तेवढं तिने शिकावं तिचा जो काही खर्च असेल शिक्षणाचा तो मी उचलायला तयार आहे असं आश्वासन त्यांना दिलं आणि तिचं कौतुक करायला मी आलो कारण शेवटी मुलगी म्हटल्यानंतर किंवा मुलगा म्हटल्यानंतर त्यांनी केलेल्या चांगल्या कामाचं कौतुक वरिष्ठांनी आई वडिलांच्या दर्जा असलेल्यांनी करणं गरजेचं त्यामुळे मी तिचं कौतुक केलं तिला भावी तिच्या शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या आणि एक तिचं जर आता पुढचं काम सगळं नवीन टेक्नॉलॉजी आहे त्यामुळे लॅपटॉपवरच हो तिचं पुढचं काम होईल त्यामुळे सुरुवात त्या लॅपटॉपपासून करा अशी तिला शुभेच्छा दिल्या आणि भविष्यामध्ये सुद्धा एकनाथ साहेबांचं तर विशेष देशमुख कुटुंबियांवर प्रेम आहे सातत्यानं ते त्या कुटुंबियाशी चर्चा करत असतात त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या ऐकत असतात आणि त्या माध्यमातून त्यांनी आश्वासन जे दिलेलं आश्वासन शिंदे साहेब जे दे देतात ते वचन असतात त्यामुळे त्या सगळ्या वचनांची पूर्तता आमचे नेते म्हणून आणि त्यांचे सहकारी आम्ही आहोत म्हणून ज्या काही पूर्तता करायच्या त्या पूर्तता करू आणि पुढल्या काही दिवसातच आम्ही एकनाथ शिंदे साहेबांसोबत परत एकदा सगळे आम्ही सहकारी त्यांना संतोष देशमुखांच्या कुटुंबियाने भेटायला येऊ नाही बघा मी आजच धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सकाळी बैठका घेऊन आलो आणि त्या बैठकीमध्ये मी निर्देश दिलेले आहेत आणि सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की भले जरी अवकाळी पावसामुळे काही पंचनामे राहिले असतील तर ते ताबडतोबीनं त्याची पूर्तता करा बीड जिल्ह्याची माझ्यावर जबाबदारी जरी नसेल तरी या शासनाचा मंत्री म्हणून ती नैतिक जबाबदारी स्वीकारून मी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना बीडच्या आता सांगेन की ताबडतोब जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल त्यांचे पंचनामाही करा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा तक्रारी शासनापर्यंत पोहोचला नाही पाहिजे तुमच्या लेवलला तुम्ही पंचनामे करून शासनाकडे जी मदत आहे मदद, जी ती मदत मदती मागणी करा त्याची पूर्तता शासनाच्या वतीनं त्यांनी दिली ठीक आहे तर शेवटी कसं आहे की कर्जमाफीच्या मुद्द्यांवर की किंवा अन्य मुद्द्यांवर बच्चू कडू यांच्याशी मी कालच चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर त्यांच्या त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांविषयी मी चर्चा केली त्यांनी माझ्याकडे मागणी केली की उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर तुम्ही घाला आणि निश्चितपणे त्यांच्याशी चर्चा करून बच्चू कडूंच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांचा सकारात्मक विचार हा सरकारच्या माध्यमातून श्री एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस करतील वेगळे पैसे वाहनधारकांना बोलावे लागतात किंवा आणि त्यामुळे ऑनलाईन वाहन करण्याची प्रक्रिया आहे त्यामुळे त्या अडचणी येतात वाय ची कुठलेही रेकॉर्ड नाही आणि मग त्या वाहनधारकांना ते दाडवणूक होते कुठल्याही प्रकारची ऑनलाईन प्रक्रिया होऊ शकत नाही असे दोन विषय नाही तुम्ही सांगितलेली घटना गंभीर आहे ह्या विषयावर अजूनपर्यंत ह्या खात्याचा मंत्री म्हणून मला कोणी तक्रार केली नव्हती परंतु तुम्ही केलेली तक्रार खरी आहे असं गृहित धरून मी या संदर्भात आमच्या परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करतो ठीक आहे जर त्या तीस एकर जागा ज्या आहे त्या जागेच्या जा संदर्भात काही जर वाटाघाटी होत असतील तर त्या आपण करून बघू आणि ती जर जागा होत नसेल तर दुसरी पर्यायी जागा जा शेवटी निवडायला हवी कारण शेवटी पंधरा हजार कोटीपेक्षा जास्त राज्याचं उत्पन्न देणारी आमची आमचं डिपार्टमेंट आहे आणि ह्या डिपार्टमेंटला जर स्वतःची जागा नसेल तर ते दुःखदायक आहे भाड्याच्या जागेमध्ये आम्ही जास्त दिवस राहू शकत नाही त्यामुळे ह्या विषयावर मी लवकरच चर्चा करतो आणि दुसरा जो प्रश्न तुमचा होता की काही कागदपत्र गहाळ झालेली आहेत किंवा आग लागली असल्या कारणानं ते मिळत नाही आहे तर ह्या विषयावर मी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा घेऊन सकारात्मक निर्णय घेऊ आणि सर्वसामान्य प्रवाशांना किंवा सर्वसामान्य आमच्या ग्राहकांना त्रास होणार नाही आणि त्यांना जास्तीत जास्त फायदा कसा देता येईल आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्यावर लवकरात लवकर असं म्हणून चालणार नाही त्यांच्या मागणीकडे बघा ज्या गृह विभाग आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे आणि तुम्हाला कल्पना असेल की राज्यामध्ये जलद गतीनं ह्या घटनेचे जे काही गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना शासन मिळावं यासाठी शासन प्रयत्नशील आहे गृह खाते प्रयत्नशील आहे आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री स्वतः देशमुख कुटुंबियांच्या सोबत आहेत परंतु कुणीही किंवा देशमुख कुटुंबाने सुद्धा काळजी करायची नाही त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या योग्य त्या तपासाच्या दिशेनं त्याची तातडी सगळे चालू आहे आणि निश्चितपणे त्यांना न्याय देण्याची भूमिका शासनाची आहे अशी परिस्थिती अशी परिस्थिती पूर्वी होती पण मला असं वाटत नाही की आज छत्रीमध्ये बसावं लागेल कारण प्रताप सरनाईक जेव्हा ह्या खात्याचा मंत्री झाला ताबडतोब दोन हजार सहाशे दहा बसेस घेतल्या प्रत्येक जिल्हा वाईज किंवा प्रत्येक डेपो वाईज किमान दहा दहा बसेस तर दिलेल्या पाच पाच बसेस सुद्धा ज्या ठिकाणी देता येईल त्या ठिकाणी आम्ही देतोय ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही की काही वर्षापासून ज्या जुन्या आणि भंगारात काढायला हव्या त्या बसेस रस्त्यावर येत होत्या आणि सर्वसामान्य प्रवाशांची लूट होते असं म्हणायला हरकत नाही परंतु एस टी महामंडळाचा सुद्धा नाहीलाच होता कारण राज्य शासनाच्या वतीनं निधीचंच वितरण त्या प्रकारे झालं नव्हतं परंतु आता आम्ही सव्वीसशे दहा बसेस दिलेल्या आहेत त्याचबरोबर तीन हजार बसेसची निविदा केलेली आहे त्या बसेस सुद्धा पुढल्या तीन महिन्यामध्ये सगळ्या आमच्याकडे येतील आणि दरवर्षाला पाच हजार बसेस घेण्याचा निर्णय आम्ही एस टी महामंडळानं घेतलेला आहे त्यामुळे पुढल्या पाच वर्षामध्ये पंचवीस हजार बसेस या नवीन आलेल्या असतील आणि जुन्या बसेस म्हणून तीस ते बत्तीस हजार बसेसच्या माध्यमातून सर्वसामान्य प्रवाशांना आम्ही सोयी सुविधा उपलब्ध करून देऊ त्या सगळ्या भंगारात त्या भंगारात काढू त्या सगळ्या भंगारात काढू परंतु तुम्ही जर म्हणताय अशी छत्री घेऊन बसण्यासारखी कुठली बस असेल तर ताबडतोब मला एखादा फोटो किंवा काही तुम्ही पाठवा ताबडतोब ती बस भंगारात काढली जाईल ဟုတ်တယ်ဗျာ